मित्रांनो नमस्कार, eStudy seven या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा स्वागत करत आहे आणि हा व्हिडिओ आहे पाचशे पंचवीस क्रमांकाचा आणि याआधीही गणिताशी, विज्ञानाशी, मराठीशी बऱ्याचशा विषयावर आपले व्हिडिओ झालेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संशोधक व त्यांनी लावलेले शोध, जे की आज आपण बघणार आहोत. तर हे काही महत्त्वाचे शोध आहेत जे की होणाऱ्या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारल्या जाते. तर चला सुरुवात करूया. आणि या टाईपचे जे प्रश्न आहेत तर मित्रांनो हे एक मार्कासाठी या दोन मार्कासाठी हे पेपरमध्ये असतात. पण तत्पूर्वी जर तुम्हाला परीक्षा ॲपविषयी माहिती असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. आणि हे ॲप असं आहे मित्रांनो की यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती किंवा जे वेगवेगळे M P S C, M P S C, तलाठी, लिपिक या परीक्षा होतात तर त्याचे काही क्वेश्चन सेट दिलेले असतात, तर ते तुम्ही क्वेश्चन सेट विकत घेऊन त्या दिवशी तुम्ही ते जे दिनांक दिलेले आहे त्या दिवशी ते सोडू शकता. आणि ते जर तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल. आणि ते विकत घ्यायच्या वेळेस जर E study seven forty हा जो कोड आहे, हे जर कोड तुम्ही टाकला तर तुम्हाला मिळणार आहे चाळीस पर्सेंट डिस्काउंट. तर चला सुरुवात करू आजचा व्हिडिओ. तर बघा, सापेक्षता सिद्धांत हा जो आहे हा आईन्स्टाईनने लावला होता. मित्रांनो हे जे वेगवेगळे शोध आहेत याविषयी आपण डिस्क्रिप्ट डिस्क्रिप्टिव्ह एक माहिती आपण बघणार आहोत, तर ते पुढे काही व्हिडिओमध्ये मी नक्कीच घेणार आहे. त्यानंतर आहे गुरुत्वाकर्षणचा जो शोध आहे तर तो लावला आहे न्यूटन यांनी. फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट आईन्स्टाईननेच लावलेला आहे. किरणोत्सारिता हेनरी बेक्वेरेल. क्ष किरण ज्याला एक्सरे म्हणतो तर ते आहे विल्यम रॉन्टजेन. त्यानंतर डायनामाइट हे सर्वांनाच माहीत असेल, अल्फ्रेड नोबेलने हे लावलेलं आहे. नंतर अणुबॉम्बचा जो शोध आहे तो आहे ऑटो हानने. पंजा सिद्धांत मॅक्स प्लँक. त्यानंतर विशिष्ट गुरुत्व हे आर्किमिडीजनं लावलेलं आहे. त्यानंतर लेझर जे असते तर त्याचा जो शोध आहे तो आहे टी एच मॅमन यांनी लावलेला आहे. रेडियम मेरी क्युरी व पेरी क्युरी यांनी लावलेला आहे. नंतर न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविक. इलेक्ट्रॉनचा शोध लावला आहे थॉम्सनने. त्यानंतर प्रोटॉनचा शोध रुदरफोर्ड. ऑक्सिजनचा जो शोध आहे तो लॅव्हासिये. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तुम्ही बार बार पहा किंवा याच्या नोट्स काढा आणि हे वाचून घ्या, कारण हे माहीत असणे गरजेचं आहे. नंतर नायट्रोजनचा जो सिद्धांत आहे तो आहे डॅनियल रुदरफोर्ड यांनी लावलेला आहे. नंतर कार्बन डायऑक्साईड रॉन हेलमॉड. हायड्रोजनचा जो शोध आहे तो आहे हेनरी कॅव्हेंडिश यांनी लावलेला आहे. विमानचा शोध तुम्हाला माहीतच असेल, राईट बंधू. रेडिओचा जो शोध आहे तो आहे जी मार्कोनी यांनी लावला. टेलिव्हिजन जॉन बेअर्ड. विजेचा दिवा आणि ग्रामोफोन याचा जो शोध आहे तो थॉमस एडिसनने लावलेला आहे.
नंतर आहे सेफ्टी लॅम्प. सेफ्टी लॅम्पचा शोध हॅम्फ्रे डेव्ही यांनी लावलेला आहे. नंतर डायनामो मायकेल फॅराडे. मशीन गनचा शोध रिचर्ड गॅटलिंग यांनी लावलेला आहे. वाफेचे इंजन जेम्स वॅट, जे सर्वात पहिले वाफेचे इंजन तयार झालेले होते ते जेम्स वॅट यांनी शोध लावलेला होता. नंतर टेलिफोन अलेक्झांडर ग्राहम बेल. ठीक आहे. नंतर आहे थर्मामीटरचा शोध गॅलिलिओ यांनी लावलेला आहे. सायकलचा शोध मॅकमिलन. अणुभट्टीचा शोध एनरिको फर्मी. निसर्ग निवडीचा सिद्धांत चार्ल्स डार्विन यांनी लावलेला आहे. अनुवंशिकतेचा सिद्धांत ग्रेगर मेंडल यांनी मांडलेला आहे. नंतर आहे पेनिसिलिन, हे अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी शोध लावलेला आहे. इन्शुलिनचा शोध फ्रेडरिक बेंटिंग यांनी लावलेला आहे. तसंच पोलिओची लस साल्क यांनी शोध लावला. देवीच्या लसीचा शोध लावला एडवर्ड जन्नर. अँटीरेबीज लस हे जे आहे लुईस पाश्चर यांनी हे शोध लावलेला आहे. लुईस पाश्चर यांनी आणखी एक शोध लावलेला आहे, ते दुधाचं पाश्चरायझेशन तुम्हाला माहीत असेल तर ते पण यांनी शोध लावलेला आहे. नंतर आहे जीवाणूचा शोध लिवेनहॉक यांनी लावलेला आहे. रक्तगट, जे तुमचं रक्तगट असते ए बी, ठीक आहे, त्यानंतर ए बी ओ हे जे रक्तगट आहे तर ते कार्ल लँडस्टॅनर यांनी लावलेलं आहे. मलेरियाचे जंतू रोनाल्ड रॉस, क्षयाचे जंतू रॉबर्ट क्रॉक, त्यानंतर रक्ताभिसरण हे विल्यम हार्वे. तर या रक्ताभिसरणवर आपण एक विस्तृत व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचा क्रमांक बहुतेक चारशे शहाऐंशी क्रमांकाचा व्हिडिओ आहे, तो तो व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये तुम्हाला हृदयाचं सर्व कार्य आणि हृदय कसं काम करते, त्यानंतर शुद्ध रक्त, अशुद्ध रक्त, डावी जवनिका, डावी कर्णिका, उजवी जवनिका, उजवी कर्णिका, त्यामध्ये रक्त कोणतं वाहते, कसं शरीरात जाते, कसं फुफ्फुसात जाते, शुद्धचं अशुद्ध, शु अशुद्धचं शुद्ध कसं होते, सर्व त्या चारशे शहाऐंशी क्रमांकाचा जो व्हिडिओ आहे रक्ताभिसरण त्यामध्ये सांगितलं आहे. नंतर आहे हृदयरोपण, म्हणजे एका व्यक्तीचं हृदय काढून दुसरं व्यक्तीचं हृदय लावणे, तर ते आहे डॉक्टर ख्रिश्चन ख्रिश्चन बर्नार्ड यांनी शोध लावलेला आहे. डी एन ए जीवनसत्वे, हे डी एन एचा जो शोध लावला ते वॅटसन व क्रिक यांनी लावलेला आहे. नंतर आहे जंतुविरहित शस्त्रक्रिया जोसेफ लिस्टर यांनी शोध लावला. त्यानंतर होमिओपॅथी, जे होमिओपॅथीचे औषध वगैरे घेतात ते हायमन यांनी लावलेलं आहे. तर हाय होमिओपॅथी हे हायमन जे आपण म्हणतो ते जानेमनवरून मी लक्षात ठेवत असतो, तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर मित्रांनो असेच जे आणखी काही शोध आहेत आणि संशोधक आहेत की त्यांनी पण बरेचसे वेगवेगळे आहेत, तर हे काही महत्त्वाचे आहेत. तर एवढे जरी पाठ असले तर बऱ्याचशा परीक्षामध्ये येणारे जे क्वेश्चन आहेत ते यावरून सॉल्व्ह होऊन जाते. ठीक आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काही याची लिंक मिळेल ॲपची आणि काही वेगळे व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत. तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.